बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. पुतण्याच्या दुचाकीवरून पडून चुलतीचा जागीच मृत्यू. जाखापूर हद्दीतील घटना. कवठेमहांकाळ मोटरसायकलवरून पडल्याने महिला जागीच ठार झाली. नंदा लक्ष्मण शिंदे वय एकोणसाठ, राहणार कुसबावडे, तालुका खानापूर असे मृताचे नाव आहे. ही घटना दिनांक सत्तावीस रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. नंदा या औषध आणण्यासाठी कवठेमहांकाळला पुतण्याच्या मोटरसायकलवरून येत होत्या. दरम्यान पाठीमागे बसलेल्या नंदा या दुचाकीवरून पडल्याने यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. नंदा शिंदे यांचे पती लक्ष्मण किसन शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. नंदा या त्यांचा पुतण्या अमित राम शिंदे याच्या दुचाकीवरून एम एच शून्य तीन ए क्यू सत्तर सदुसष्ट कवठेमहांकाळ येथे औषध आणण्यासाठी निघाल्या होत्या. मोटरसायकल जाखापूर हद्दीत आली असता नंदा या रस्त्यावर पडल्या. यावेळी त्यांचा जागीच मृत्यू झाला. फिर्यादीनुसार आरोपी अमित राम शिंदे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातात मोटरसायकलचे दोन हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. तपास पोलीस नाईक बाबासाहेब हटकर करीत आहेत. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.